श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास, बस, अगदी शांतपणे बस आणि ऐक हं. स्वामी म्हणतात, बाळा, मी जे तुला रोज सांगतो ते तुझ्या लक्षात राहते का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया, तुम्ही सांगितलेली गोष्ट मी माझ्या आईला पण घरी सांगत असतो. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, तुमच्याकडून मला खूप बोध मिळतो, छोट्या छोट्या गोष्टींचा अर्थ सांगता. बाळा ऐक हा, जो आपण हरण्याचा विचार करीत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी हरू शकत नाही. आपण एकदा मनाशी पक्के करून ठेवायचे की आपण हरणारच. बाळा, आम्ही आमच्या भक्तांना सांगतो की तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही आहोत ना, कशाला घाबरता? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, तुम्ही आमच्या जीवनात आल्यापासून आमचे सर्व चांगलेच होते, आम्हाला तुम्ही काही कमी पडून देत नाही, एवढे आमच्यावर तुमचे लक्ष असते स्वामीराया. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, जो भक्त आम्हाला अनन्यपणे शरण येतो त्याचा आम्ही शेवटपर्यंत योग्यक्षेम चालवतो, त्याची आम्ही खूप काळजी घेतो, अगदी आईसारखी. भक्ताला आम्ही काहीच इजा होऊ देत नसतो. बाळा, एकदा का भक्त आमच्या जवळ आला की आम्ही त्या भक्तांचे होतो आणि भक्त आमचा होतो. आम्ही त्याला कधीच सोडत नसतो. तो भक्त जरी कोणत्या तरी संकटात अडकलेला असेल तरी आम्ही त्याला लगेच मदत करायला धावतो. म्हणून आम्ही भक्तांना सांगतो की भगवंताची सेवा अगदी मनापासून करा, त्याची प्रार्थना करा, तो तुम्हाला कधीच उपाशी ठेवणार नाही. स्वामी म्हणतात, काही माणसे काय करतात की रोज देवाची पूजा करतात, त्यांना वाटते की आता देव मला प्रसन्न होईल. अरे पण तुम्ही जर देवाला आपले मानून त्याच्याशी संवाद साधत असाल तर देवाला पण तुमची दया येईल ना. देवाचे नाम जर तुमच्या ओठावर नाही तर देव तुमच्या मदतीला धावून येईल का? सांगा मला. नाही ना. आपण पण भगवंताचे नाम सारखे ओठावर ठेवले पाहिजे, त्याला आपले मानले पाहिजे, त्याच्याशी आपण संवाद साधला पाहिजे, त्याच्याशी आपण आई बाप हे नाते जोडले पाहिजे बाळानो. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, तुम्हाला मी बोलतो की नाही स्वामी आई? स्वामी म्हणतात, हो बाळा. बाळा ऐका आता, जो माणूस देवाची मनापासून भक्ती करताना त्या माणसाला संकटाची भीती नसते, कारण त्याच्या डोक्यावर परमेश्वराचा अगोदरपासून हात असतो. बाळा लक्षात आले ना? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. बाळा, कितीही माणूस नास्तिक जरी असला ना तरी त्याला परमेश्वराला शरण येणे भागच पडते, कारण परमेश्वराशिवाय दुसरा मार्गच नसतो. बाळा, तुम्ही कुठेही असा, परमेश्वर तुम्हाला बघत असतो, त्याचे लक्ष असते तुमच्यावर.
असा प्रेमळ भगवंत असतो. स्वामी म्हणतात, बाळानो, आपण जरी अंधाऱ्या रस्त्यावरून चालत असलो तरी आपल्या पाठीमागे आपला परमेश्वर असतो, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. आपली तो सतत काळजी घेतो. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुम्ही आमची खूप काळजी घेता, आमच्यासोबत नेहमी असता, आम्हाला कशाचीच भीती वाटत नाही. तुम्ही आमच्या पाठीशी असताना स्वामीराया आम्हाला तुम्ही कधीच सोडून जाऊ नका हो, आमचा हात तुम्ही कधीच सोडू नका. तेव्हा स्वामी बाळाला म्हणतात, बाळा, आम्ही तुम्हाला कधीच सोडत नसतो. तुम्ही जरी आम्हाला विसरलात ना तरी आम्ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला जर एखादे महत्त्वाचे काम करायचे असेल ना तर आजच करा, उद्यावर ढकलू नका, कारण आजचा दिवस पुन्हा उद्या येणार नसतो. बाळानो, येत असलेली संधी पुन्हा पुन्हा येत नसते, त्या संधीचा उपयोग करून घ्यायचा असतो. आणि बाळानो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? एकदा तुम्ही आयुष्यात चूक केली तर देव पुन्हा तुम्हाला संधी देत नसतो. संधी देत असतो तेव्हा मात्र तुम्ही ती संधी सोडू नका आणि परत तीच तीच परत चूक करत बसू नका. बाळा, तुमच्या लक्षात आले ना? होय स्वामीराया, असे तो बाळ स्वामींना म्हणतो. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने पैशाने श्रीमंत नसले तरी चालेल, पण मात्र मनाने श्रीमंत असलेच पाहिजे, मन स्वच्छ असले पाहिजे. आणि बाळानो, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, राशीवर कधीच ठेवू नका, कारण करता करविता परमेश्वर आहे, त्याच्या कृपेने आपण तारून निघतो, तोच आपल्याला सर्व काही देत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात जर प्रत्येक वेळेला काही ना काही अडथळे आले तर तुम्ही समजून जा की आपले आता वाईट दिवस लवकरच संपणार आहेत आणि सुखाचे दिवस आता लवकरच येणार आहेत, असे मनात धरून चालायचे आणि देवाला नमस्कार करायचे. एवढे मात्र तुम्ही नक्की करा. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, आता घरी जा आणि शांतपणे झोप आणि उद्या सकाळी लवकर ये. हा, श्री स्वामी समर्थ.